कंडका पाडायचाच, अर्थात शेवट करायचा, हे कोल्हापूरकरांसाठी ठरलेलं असतं. आता कणका पाडण्यासाठी आणि आपल्या लाडक्या माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी सगळं Kolhapur एकवटलंय. पण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात आक्रमक भूमिका घेऊनही जमणार नाही, ही बाब कोल्हापूरकर जाणून आहेत आणि त्यामुळे जनभावनेच्या माध्यमातून दबाव निर्माण करण्यात येतोय आणि कोल्हापूरकरांनी त्यासाठी सोशल मीडियाचा पुरेपूर वापर केलाय. पण असं असलं तरी माधुरी वनतारात सुरक्षित आणि आनंदी असल्याचा दावा करण्यासाठी सुद्धा सोशल मीडियालाच हत्यार बनवण्यात आलंय, ज्यातून असं दिसतंय की दोन्ही बाजूने सोशल वॉर सुरू झालाय. त्यावर आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की माधुरीसाठी कसा सोशल वॉर सुरू आहे आणि वर्तमानात हत्यार न उचलताही कशा प्रकारे युद्ध लढलं जात आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर माधुरी हत्तीणीचं प्रकरण अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. Kolhapur च्या शिरोळ तालुक्यात नांदणी म्हणून एक गाव आहे. त्या गावात सुमारे 1300 वर्षांपूर्वी जैन मठ उभारण्यात आलं होतं. त्याचं नाव स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ असं आहे. इतिहासात नमूद केल्यानुसार मठात सुमारे 600 वर्षांपासून हत्ती पाळण्याची परंपरा आहे. धार्मिक कार्यासाठी त्यांचा वापर करण्यात येतो. 1992 साली नांदणीच्या मठात माधुरी नावाची हत्तीण आणली गेली होती. तेव्हा तिचं वय अवघं 6 वर्ष होतं. मठात आल्यानंतर माधुरीचं नाव महादेवी ठेवण्यात आलं. प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये तिचा सहभाग असायचा. मठावर श्रद्धा असणाऱ्या 746 गावांमधील लोकांशी तिचा संपर्क यायचा, ज्यामुळे तिच्याशी त्यांचा जिव्हाळा निर्माण झाला होता. शिवाय तिच्या संचारासाठी 17 एकर जमीन असल्यामुळे ती नांदणी, जयसिंगपूर अशा 3 ते 4 गावातील लोकांना दिवसातून एकदा तरी दिसायची. तिचा प्रेमळ व्यवहार आणि आनंदी भाव हा त्यांच्यासाठी काळजाचा विषय बनला. पण वन्यजीवांच्या रक्षणासाठी आणि हक्कासाठी लढणाऱ्या संस्थेने मठात माधुरीचा छळ होत असल्याचे आरोप केले. तसंच त्याविरोधात त्यांनी उच्च अधिकार समितीकडे सुद्धा तक्रार केली होती. पेटाने हा मुद्दा मुंबई उच्च न्यायालयापर्यंत नेला. तिथे वादी आणि प्रतिवाद्यांमध्ये युक्तिवाद झाला आणि शेवटी उच्च न्यायालयाने माधुरीला गुजरातच्या जामनगरमधील अंबानी उद्योग समूहाच्या वनतारामध्ये पाठवण्याचा आदेश दिला. अर्थात मठाकडून त्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं खरं, पण सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत 28 जुलैला माधुरीला वनतारात पाठवण्यास सांगितलं. आता यानंतर सोशल मीडिया वॉर कशा पद्धतीने सुरू होऊन दोन्ही बाजूने ते कसं लढवलं गेलं हे आपण सविस्तर पाहूयात. 28 जुलैच्या मध्यरात्री Kolhapur आतील नांदणी मठातून भावनिक वातावरणाने माधुरीला वनताराकडे रवाना करण्यात आलं.
त्यावेळी तिला निरोप देतानाचे लहान मुलांचे, महिलांचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमांवर अजूनही व्हायरल होत आहेत. तसंच मठाचे स्वामी, माहूत आणि मठातील इतर लोकही रडताना दिसले. काही तरुणांनी तर थेटपणे ॲनिमल अँब्युलन्स आणि पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेकही केली. लोकांच्या येणाऱ्या या प्रतिक्रिया माधुरीबद्दल असणाऱ्या भावनेतून आल्याचे व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. त्यानंतर Kolhapur सह महाराष्ट्राच्या सर्वच ठिकाणांवरून भावनिक प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आणि सर्व प्रतिक्रियांना हक्काचं ठिकाण हे सोशल मीडिया ठरलं. सोशल मीडियावर अनेक क्रिएटर्स, इन्फ्लुएन्सर आणि पत्रकारांनी माधुरीला पुन्हा Kolhapur आत आणण्यासाठी आपल्या अकाउंटवरून व्हिडिओज टाकण्यास सुरुवात केली. तसंच ब्रिंग बॅक माधुरी, आमची माधुरी परत द्या, हत्ती चोर, बायकोट जिओ असे हॅशटॅग सुद्धा चालवण्यास सुरुवात झाली. तर 3 तारखेला माधुरीच्या वापसीसाठी नागरिकांनी नांदणी मठ ते Kolhapur पंचायत राजू शेट्टीच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या मोर्चाचं सुद्धा पब्लिसिटी सोशल मीडियावर करण्यात आली. तसंच जिओ कंपनीचं सिम कार्ड पोर्ट करण्याचं आव्हान आणि कस्टमर केअरची कॉल रेकॉर्ड सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करण्यात आले. परिणामी वनताराचे सीईओ विवान करानी यांना Kolhapur आत येऊन माधुरीला परत करण्याबद्दल सकारात्मक असल्याचं स्पष्ट करावं लागलं. आता ही झाली माधुरीला Kolhapur आत आणण्यासाठी आग्रही असणाऱ्यांची बाजू. पण या व्यतिरिक्त असे सुद्धा काही लोक आहेत जे माधुरीच्या वनतारात जाण्याचं समर्थन करतायत. यामध्ये सर्वात अगोदर तर प्राण्यांच्या रक्षणासाठी आणि हक्कासाठी लढणारी संस्था पेटा इंडियाचं नाव येतं. पेटानेच न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून माधुरीला नांदणी मठातून हलवण्यासाठी प्रयत्न केले होते. 28 तारखेला जेव्हा सर्वोच्च न्यायालयाकडून माधुरीच्या स्थलांतराचे आदेश देण्यात आले तेव्हा पेटाने आपल्या इंस्टाग्रामवर माधुरीच्या फोटोवर व्हिक्टरी लिहिलेली पोस्ट केली होती. त्यानंतर माधुरी वनतारामध्ये कशा प्रकारे आनंदी आणि सुरक्षित पद्धतीने आपलं जीवन जगते हे सांगण्यासाठी तिचा वनतारामधील एक व्हिडिओ सुद्धा शेअर केला. तसंच नांदणी मठात असताना तिला एकाच जागी उभं केलं जायचं, तिचा छळ केला जायचा, त्यामुळे तिचं मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित नव्हतं आणि त्यातून तिने मठातील स्वामींचा जीव घेतल्याचं सुद्धा सांगण्यात आलं. तसंच सध्या माधुरीला परत आणण्यासाठी लढा देणाऱ्या राजू शेट्टींनी 2018 मध्ये तिला नांदणीतून गडचिरोलीला घेऊन जाण्यासाठी एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र सुद्धा व्हायरल करण्यात येत आहे. तसंच माधुरीला 13 वेळा बेकायदेशीरपणे विविध धार्मिक कार्यक्रमात पाठवण्यात आल्याचा दावा सुद्धा करण्यात आलाय. हैदराबादेत झालेल्या एका धार्मिक कार्यक्रमात तिला नियंत्रित ठेवण्यासाठी तिच्या पोटाला दोरी गुंडाळल्याचा दावा एका व्हिडिओत करण्यात आलाय. इतकंच काय तर तिला भीक मागायला पाठवलं जायचं असा सुद्धा दावा करणारा व्हिडिओ पेटाच्या मार्फत पोस्ट करण्यात आलाय. पेटाशिवाय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कनिका गर्गने सुद्धा आपल्या अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट करत माधुरीला नांदणीतून घेऊन जाणं महत्वाचं होतं हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्यासोबत तिने कॅप्शनमध्ये लोक भावनिक झालेत हे समजतंय, पण इथे भावनेपेक्षा माधुरीच्या आयुष्याचा प्रश्न जास्त मोठा आहे असं लिहिलंय.
तर आपल्या देशभक्तीच्या व्हिडिओसाठी प्रसिद्ध असणाऱ्या हिंदुस्तानी भाऊने सुद्धा 2 दिवसांपूर्वी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटच्या माध्यमातून आपला एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यात त्याने माधुरीच्या वनतारामध्ये राहण्याबद्दल समर्थन केलंय. तसंच वनतारामध्येच तिची चांगल्या प्रकारे देखरेख करण्यात येईल असा दावा सुद्धा केलाय. यात महत्वाचं म्हणजे हिंदुस्तानी भाऊने एक मुद्दा आणखी अधोरेखित केलाय. तो म्हणालाय की माधुरीला परत आणण्यासाठी काहींकडून राजकारण सुरू आहे आणि ते सामान्य जनतेला वेड्यात काढतायत, असं हिंदुस्तानी भाऊ म्हणालाय. समाज माध्यमांवर bring back Madhuri, Vantara for wild life असे हॅशटॅग सुद्धा चालवले जात आहेत. त्यावर क्लिक करून पाहिलं तर बऱ्याच लोकांनी माधुरीचं वनतारामधील एक प्रतिकात्मक कार्टून बनवलंय आणि त्यावर असं दाखवलंय की ती म्हणते thanks for rescuing me. शिवाय स्वतः वनताराच्या सोशल मीडिया अकाउंटवर जाऊन पाहिलं तर माधुरीच्या संबंधित अनेक व्हिडिओज पाहायला मिळतात. त्यात तिचं कसं स्वागत करण्यात आलं, ती जंगलात आपलं जीवन कसं जगते हे सर्व दाखवण्यात आलंय. तसंच तिला कोणकोणते आजार झालेत आणि आता त्यावर कशा पद्धतीने उपचार सुरू आहे हे सुद्धा सांगण्यात आलंय. तसंच तिला लवकर बरं करण्यासाठी तिला पौष्टिक अन्न देण्यात येत आहे. तसंच तिची दिनचर्या काय अशी सगळी माहिती दिली गेली आहे. आणि यात विशेष म्हणजे वनताराने हे सगळे व्हिडिओज मराठीमध्ये पोस्ट केलेत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माधुरीला परत आणण्याचे मार्ग शोधण्यासाठी एक बैठकीचं आयोजन केलं होतं. पण त्याच्या पूर्वसंध्येपासून मराठी माध्यमांवर सुद्धा माधुरीच्या वनतारातील जीवनाबद्दल सकारात्मक रिपोर्ट्स दाखवण्यात आलेत. आता जर व्हिडिओतील दोन्ही बाजू तुम्ही पाहिल्या असतील तर माधुरीसाठी कशा प्रकारे सोशल वॉर सुरू आहे हे आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर वर्तमानात आणि भविष्यात कोणत्याही पद्धतीने हत्यार न वापरता सुद्धा लढाई लढली जाऊ शकते हे सुद्धा अधोरेखित होईल. असो, आता व्हिडिओ फक्त माहितीच्या हेतूने होता, पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर जनभावनेचा विचार करून माधुरीच्या वापसीसाठी प्रयत्न नक्कीच झालाय. तर आता या सगळ्या सोशल वॉरवर तुम्हाला काय वाटतंय? माधुरीला परत आणलं पाहिजे का? यावर तुमची प्रतिक्रिया काय? आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.